नमस्कार, आपल्या चॅनलवर सुरू असलेल्या नव्या सिरीजच्या दुसऱ्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पहिल्या अध्यायात अर्जुनाच्या मनाचा गोंधळ, त्याला झालेला शोक, ऐनवेळी उत्पन्न झालेला मोह या सगळ्याचं दर्शन आपल्याला झालं. आता सुरू होतोय दुसरा अध्याय, जेथे श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञानाचं आणि कर्माचं गूढ उलगडून सांगतायत. अर्जुनाचं मन मोहाने, दुःखाने गढून गेलंय, त्याच्या हातून गांडीव गळून पडलंय, तो युद्ध करण्यास नकार देतोय आणि आताच युद्धभूमीवर शब्दांचं शस्त्र उगम पावतंय. खऱ्या अर्थाने आत्ता सुरू होतोय गीतेचा उपदेश, आत्म्याचं ज्ञान, कर्माची परिभाषा आणि जीवनाचं तत्व. चला तर मग जास्त वेळ न दवडता आजच्या भागाला सुरुवात करूया. ज्ञानेश्वरी दर्शन अध्याय दुसरा.
संजय धृतराष्ट्राला म्हणाला की अशा प्रकारे आप्त समुदाय पाहून अर्जुनाला मोह उत्पन्न झाला आणि म्हणून मोहाधीन झालेला हा अर्जुन चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे अगदी कोमेजून गेलेला दिसतोय. आणि ते पाहून शारंगधर बघा त्याला काय म्हणाला, हे अर्जुना, तू कोण आहेस आणि काय करतोय याचा आधी विचार कर. ह्या दुबळेपणाचा त्याग कर, हे तुला शोभत नाही. हृदयाचा हा क्षुद्र ढिलेपणा टाकून दे, उठ. श्रीकृष्णांनी अनेक प्रकारे अर्जुनाला बोध केला. तो बोध ऐकून अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला की हे मधुसूदना, पूजनीय अशा द्रोणाचार्य, भीष्म पितामह यांच्यावर उलटे बाण मी कसे टाकू? त्यांच्याशी मी युद्ध कसं करू? अर्जुनाच्या मनात का अशी अस्वस्थता होती? कारण भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य हे त्याच्यासाठी सर्वात पूज्य होते. त्याचं म्हणणं होतं की ज्या गुरूंनी मला धनुर्विद्या दिली त्यांचाच मी वध कसा करू? महान योग्यतेच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना मारून राज्यसुखाचा उपभोग घेणं हे दुर्घट आहे. जे खरोखर श्रेयस्कर असेल ते मला सांग. कृष्णा, मी तुझाच शिष्य आहे, मला तू उपदेश कर, माझा हा शोक नाहीसा कर. मग श्रीकृष्ण उपदेश करतायत की विवेकी लोक मेलेल्याबद्दल किंवा न मेलेल्याबद्दल शोक करत नाहीत. अर्जुना, मला सांग बाबा की तुझ्यामुळे या त्रिभुवनाचं अस्तित्व आहे का? श्रीकृष्ण प्रश्न विचारतायत अर्जुनाला की हे जन्म मृत्यू तू उत्पन्न केलेस का? तू मारशील तर हे मरतील असं तुला वाटतंय का? आणि यानंतर आत्म्याच्या अनादी अविनाशी प्रवासाबद्दल श्रीकृष्ण अर्जुनाचं मार्गदर्शन करतात.